मात्र फक्त आश्वासना व्यतिरिक्त काहीही मिळालं नाही त्यासाठीच गोसी खुर्द बाधित शेतकरी आक्रमक झाले आणि जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात असलेल्या झाडावर चढून घोषणाबाजी केली अखेर पोलिसांनी मध्यस्थी करून झाडावर चढलेल्या महिलांना खाली उतरवलं आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर यापेक्षा मोठं आंदोलन उभारणार असल्याचा इशारा या महिलांनी दिला आमचं असं म्हणे आम्ही प्रकल्पग्रस्त आम्ही भूकंपग्रस्त तुम्ही निर्माण केलेला एवढा धरण बांधलं एवढी मोठी शेती घेतली पण आमच्या काहीच तुम्ही नाही फक्त तुम्ही दिलेली आहे ती आम्हाला नको आम्हाला कायद्यानुसार तुम्ही पुनर्वसन द्या ना आमच्या मागण्या पुऱ्या करा असं आमची इच्छा आहे जगणं अशक्य झालेलं आहे आणि ह्या सगळ्या सरकारच्या कार्यवाहीला ते उदासीन झालेले आहेत परंतु त्याच्याकडे शासन ध्यान नाही देत आहे म्हणून हो, आता त्या नैराश्यातून आता ह्या झाडावर चढून एक तर म्हणजे आम्ही असंही मरत आहोत आणि असंही आम्ही मरूनच अशी आता यांची प्रतिक्रिया आहे